भारतीय जनता पार्टी पनवेल शहर व तालुका आणि वंदे मातरम जनरल कामगार संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने स्वर्गीय लोकनेते दि.बा. पाटील यांच्या पुण्यतिथी निमित्ताने रिक्षा व टॅक्सी चालक मालक आणि त्यांच्या परिवारासाठी मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे आयोजन पनवेल तालुक्यातील मार्केट यार्ड येथील रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ सभागृह येथे आयोजित करण्यात आले होते. या आरोग्य शिबिराचे उद्घाटन मावळ लोकसभा निवडणूक प्रमुख आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते रविवारी करण्यात आले. यावेळी या शिबिरात डोळ्यांची संपूर्ण तपासणी, हृदयाची तपासणी, कॅन्सर तपासणी, दातांची तपासणी, शुगर तपासणी, बोन मिनरल डेन्सिटी, तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला यांसारख्या सुविधा नागरिकांसाठी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. यावेळी या शिबिराचा 400 नागरिकांनी लाभ घेतला. यावेळी पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, वंदे मातरम कामगार संघटनेचे अध्यक्ष जितेंद्र घरत, रवी नाईक, माजी नगरसेवक नितीन पाटील, अजय बहिरा, माजी नगरसेविका दर्शना भोईर, वर्षा नाईक, वंदे मातरम संघटनेचे सरचिटणीस मोतीलाल कोळी, छाया तलले, सुनीता रावले, रवींद्र कोरडे, पांडुरंग पाटील, डॉक्टर दीपक खोत, महिला मोर्चा तालुका उपाध्यक्ष अरुणा पाटील, निलेश वांगेलकर, विश्वनाथ गडगे, दीपक नावडेकर, अंकुश पाटील, जगदीश पाटील, त्रिशूल दिगोडकर, गणेश पाटील, कल्पेश पाटील, उमेश पाटील, विनायक पाटील, दत्ता भोपी, सुबोध मस्कर, शर्मिला गडगे यांच्यासह इतर मान्यवर आणि पदाधिकारी उपस्थित होते.
आज त्यांनी जी घोषणा केलेली आहे की तुमच्यापैकी एखादा हुशार विद्यार्थी असेल, अशी 10 विद्यार्थी ज्यांना शिक्षणाअभावी दरवर्षी ते पण ज्यांना शिक्षणाअभावी पुढे जाता येत नाही, पुढे शिकता येत नाही, अशा 10 मुले जबाबदारी आमदार साहेबांनी घेतलेली आहे. म्हणजे रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाने जोरदार टाळ्या होत्या. हे रिक्षावाल्यांसाठी लक्ष आहे साहेबांचं. मी सातत्याने मला तेच म्हणायचं आहे की सर्व समाज घटकांकडे साहेबांचं लक्ष आहे, तर तुमच्याकडे पण लक्ष त्यांचं आहे. शिवाय अजूनही त्यांनी घोषणा केली की तुमचा विमा, तुमच्या विमा असतील किंवा अजून काही फॅसिलिटी असतील त्या चालू करण्यासाठी मला त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा साहेब तुमचा मी आभार व्यक्त करतो. आलेल्या सर्व मान्यवरांचं आपण वेळात वेळ काढून इथं आलात, आमच्या या शिबिराला आपण भेट दिलीत, त्यामुळे सर्व मान्यवरांचा मी आभार व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.
मी सगळ्यात आधी आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो की आपला आपला व्यवसाय करत असताना आपण आपला स्वतःच्या स्वास्थ्याची काळजी ही सातत्यानं घेऊ शकतोच असं नाही. अशा वेळेला आपल्याला सगळ्यांनाच आपल्या स्वास्थ्याची काळजी घेण्यासाठी कोणीतरी घरातून आपल्याला आठवण द्यावी लागते, कारण आपण घरातल्या लोकांची आर्थिक स्थिती, घराची आर्थिक स्थिती चांगली व्हावी यासाठी दिवस रात्र कष्ट उपसत असतो. अनेक आजारपणं ही दुर्लक्ष करत आपण आपलं जीवनमान कष्ट, कारण आपल्या पुढच्या पिढीला चांगले दिवस यावेत याच्यासाठी आपण हे सगळे कष्ट उपसताय. मला वाटतं की या अशा पद्धतीनं काम करणाऱ्या सहकाऱ्यांच्यासाठी आपण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आणि तुमच्या संघटनेच्या माध्यमातून आज तपासणीच्यासाठी डॉक्टर हे जे अभियान सुरू केलेलं आहे, मी त्याबद्दल ज्यांनी ज्यांनी आयोजनात पुढाकार घेतला आहे, रवी नाईक जे आहेत आणि त्याच्यावर त्यांचे सर्व सहकारी, यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. वेगवेगळ्या पद्धतीनं समाजामध्ये समाजोपयोगी काम करणाऱ्या अनेक संस्था आहेत, पण या समाजोपयोगी काम करणाऱ्या संस्थांमध्ये आज समाजासाठी झटणाऱ्या मंडळींचं स्वास्थ्य जपणं ही प्राथमिकता प्रत्येक वेळेला असतेच असं नाही, ती आज आपल्या या संघटनेच्या माध्यमातून ठेवलेली आहे. मी त्याबद्दल मनापासून अभिनंदन करतो. या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे स्वतः कधीतरी रिक्षा चालक होते आणि त्या कष्ट उपसता उपसता ते पुढे आले. म्हणजे रिक्षा चालवणारे व्यक्ती या आयुष्यात पुढे जाऊ शकते का, कुठपर्यंत जाऊ शकते, तर मुख्यमंत्री पदापर्यंत जाऊ शकते. आपल्यापैकी देखील अनेक सहकारी राजकीय क्षेत्रात आले, पुढे मोठे झाले. अनेक सहकारी कधीतरी इतर कुठला व्यवसाय चालू केला, त्याच्यातून मोठे झाले. पण रिक्षा चालवता चालवता आपलं घर चांगलं व्हावं यासाठीच्या आपल्या मनातल्या ज्या इच्छा आहेत त्याच्यासाठी या महाराष्ट्रातले वेगवेगळ्या पद्धतीचे नियम हे बदलण्याच्या दृष्टिकोनातून कधी काम करण्याची आवश्यकता आली तर त्यावेळेला मी असेन, आमदार महेश बालदी असतील, रामशेठ ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सातत्याने प्रयत्न केलेत. अगदी अलीकडे नागपूरला आपले काही प्रतिनिधी सहकारी आले होते डिसेंबरच्या अधिवेशनाच्या वेळेला आणि मग दंड आपल्याला जो लावला जातो वेगवेगळ्या पद्धतीचा, त्याच्या संदर्भामध्ये आपण सचिवांशी चर्चा केली आणि त्याच्यावरती मार्ग काढला. अशाच पद्धतीनं आपल्या प्रत्येक समस्येवरती मार्ग काढण्यासाठी आम्ही काम करत राहणार आहोत. खरं तर आज ज्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलंय ते लोकनेते दिबा पाटील साहेब हे आपल्या सर्वांच्यासाठी एक मोठा आदर्श आहे. परिस्थितीशी संघर्ष करत सातत्यानं विकासाची, प्रगतीची दिशा निवडायची हे दिबा पाटील साहेबांनी आपल्याला शिकवलेलं आहे. आणि संघर्ष हा जर अटळ असेल तर तो संघर्ष करत आपल्या समाजाला न्याय मिळवून दिला पाहिजे याचा धडा त्यांनी घालून आपल्याला दिलेला आहे. आणि आज त्यांचा हा वारसा पुढे चालवण्याचं आपण काम करतोय. काही म्हणजे आज 2024 साल चालू आहे, 2021 साली 20 साली ज्या पद्धतीनं आंदोलनाला सुरुवात झाली आणि आंदोलनाला सुरुवात झाल्यानंतर आपण 24 जून आजच्याच तारखेला जे आंदोलन केलं होतं, त्याच्या आधी 10 जूनला आंदोलन केलं. या सगळ्याचा परिणाम असा झाला की त्या आंदोलनामध्ये महाराष्ट्रात, देशात या आंदोलनाची दखल घेतली गेली आणि ती दखल घेतल्यामुळं सरकारला आधी या ठिकाणी जाणारं महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यांच्याकडे बहुमत नव्हतं, पण नाराजी आपल्यावरती यायला नको म्हणून त्यांनी तो निर्णय घेतला. आणि मग ज्यांच्या पाठी पूर्ण बहुमत होतं त्या शिंदे साहेब, फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखालच्या कॅबिनेटनं निर्णय घेतला की या पनवेलच्या विमानतळाला लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव द्यायचं. आणि केवळ तेवढं करून सरकार थांबलं नाही तर सरकारनं विधानसभेत, विधान परिषदेत तो ठराव पास करून घेतला. आता केंद्र सरकारकडे पाठवलाय आणि विमानतळ सुरू व्हायच्या आधी ती सगळी प्रक्रिया पूर्ण करून ते नाव त्या ठिकाणी लागणार हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला खारघरच्या सभेमध्ये हा ठाम विश्वास आपल्या सगळ्यांना दिलेला आहे. हा लोकनेते दिबा पाटील साहेबांचा इतिहास आपल्याबरोबर आहे. ते सतत प्रकल्पग्रस्तांच्या, भूमिपुत्रांच्या हक्कासाठी लढलेले आहेत आणि त्यामुळे आम्ही कोणी असो, रामशेठ ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे काम करत राहणार आहोत. या निमित्तानं आपण सगळ्यांनी मिळून आजच्या तारखेला या कार्यक्रमाचं आयोजन केलं त्याबद्दल भारतीय जनता पार्टीचं, वंदे मातरम या रिक्षा आणि टॅक्सी चालक मालक संघटनेचं मी याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो. मला खात्री आहे की दिबा पाटील साहेबांचा आदर्श घेऊन आपापल्या गावामध्ये राहत असताना आपण जे काम करतो त्या कामातून अधिक पुढे जाता आलं पाहिजे. भविष्यकाळात आपल्या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती विकास होतोय. हा विकास होत असताना त्या विकासामध्ये आपली भूमिका बजावायची संधी आपल्या पुढच्या पिढीला मिळायची असली तर त्यांना आपण चांगल्या पद्धतीचं पुढच्या पिढीला शिक्षण दिलं पाहिजे आणि ते चांगलं शिक्षण मिळवण्याच्यासाठी आमच्याकडून, भारतीय जनता पार्टीच्या कोणाही सहकार्याकडून आपल्याला जे जे सहकार्य लागेल ते सहकार्य देण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून ज्या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होतोय, रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ म्हणून सुद्धा आम्ही सातत्यानं तत्पर आहोत. दरवर्षी आमच्या मंडळाच्या वतीनं वह्या पुस्तकांचं वाटप आपण करत असतो, आवश्यक तिथे गणवेशाचं वाटप करत असतो. आपण दरवर्षी ज्या मुलांना उच्च शिक्षण घ्यायचं आहे, चांगले मार्क मिळाले पण त्यांना उच्च शिक्षण घेण्यासाठी कुठं फीची अडसर आली आहे, तर ती फी सुद्धा त्यांनी शिक्षण घेऊन आपल्या पायावर उभं राहिल्यावरती परत द्यायच्या बोलीवरती आपण ती फी सुद्धा त्यांना देत असतो. मी रिक्षा चालक सहकार्यांना आवाहन करेन, वंदे मातरम जनरल कामगार संघटना, वंदे मातरम रिक्षा चालक मालक संघटना, टॅक्सी चालक मालक संघटना, आपले सुद्धा दरवर्षी 10-10 विद्यार्थी हे तिन्ही संघटना, रिक्षा चालक, टॅक्सी चालक म्हणजे आपण म्हणून दोन संघटना या झाल्या आणि त्याचबरोबर कामगार संघटना याचे जे विद्यार्थी आहेत ज्यांचं आर्थिक या ठिकाणी तरतुदी अभावी शिक्षण थांबतंय त्यांच्या पाठीशी रामशेठ ठाकूर साहेब थोड्या वेळात येणारच आहेत, पण रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ आणि भारतीय जनता पार्टी आपल्या पाठीशी सदैव आहे याची ग्वाही या निमित्तानं आम्ही आपल्याला या निमित्तानं देतो. आपल्या सर्व या ठिकाणी इथे उपस्थित रिक्षा चालक मालक, टॅक्सी चालक मालक, त्यांच्या परिवारजनांचं स्वास्थ्य चांगलं राहावं, परमेश्वरांना आपल्याला उदंड आयुष्य, चांगलं आरोग्य द्यावं यासाठी शुभेच्छा देतो. आणि मी रवी नाईक यांना विनंती करतो, दरवर्षी या पद्धतीचं हे आयोजन केलं जावं आणि याच्या आधी आपण ज्या काही गोष्टी पॉलिसी आणि या सगळ्या रिलेटेड ठरवल्यात त्याच्यासाठी सुद्धा आपण आजपासून या विषयाला सुरुवात करावी. आपल्या सर्वांना माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.